चला, या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय gk. gk चे आलेले प्रश्न आपल्याला बघायचे, अर्थात सामान्य ज्ञान TCS pattern. बघा, वेगवेगळ्या परीक्षा आगामी काळात आहे. तलाठी आहे, ग्रामसेवक, वनरक्षक, PIT, ICDS मुख्य सेविका, मनपा आणि इतर परीक्षा, या सगळ्यांसाठी gk चे प्रश्न कसे येऊ शकतात. हे प्रश्न कशाचे आहेत? जे WCD आहे, ICDS आहे किंवा समाज कल्याण भरतीचे पेपर आता होत आहेत, त्यामधले हे प्रश्न आपण या ठिकाणी घेतो आहे. Abhyas Katta ॲपवर तुम्हाला हे सगळं भेटणार आहे. हा नंबर आहे, तुम्ही आधी ॲप डाउनलोड करून घ्या, Demo Lectures बघा. नवीन बॅचेस चालू आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. काही ज्यांना बॅच जॉईन करायची आहे, काही अडचण येत असेल त्यांनी त्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कॉल करा. बघा प्रश्न काय आहे. 1992 शहरी स्थानिक स्वराज्य संस्था, ज्यांना आम्ही नगरपालिका म्हणतोय, घटनात्मक दर्जा देण्यासाठी कोणता संविधानिक सुधारणा अधिनियम मंजूर करण्यात आला? नगरपालिकांना घटनात्मक दर्जा देणारा अधिनियम. 71वी घटनादुरुस्ती, 72वी, 73वी, 74वी. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, आपल्याला ना आपण पंचायत म्हणजेच ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था त्या संदर्भातली घटनादुरुस्ती जी आहे ती आपल्याला माहित असते 73वी, बरोबर. आणि मग त्याच्यानंतरची जी आहे ती म्हणजे 74वी. नागरीसाठी 74, ग्रामीणसाठी 73, एवढं लक्षात ठेवायचं या ठिकाणी. फार महत्वाची गोष्ट आहे ही, तारखा सुद्धा महत्वाची आहे. त्यामधली आपला एप्रिल मधली तारीख ग्रामीण संदर्भात विचारली जाते, पंचायत राज दिन म्हणून कोणता आहे मला सांगा. 2024 या वर्षीच्या पहिल्या 3 महिन्यामध्ये चीनची अर्थव्यवस्था अपेक्षेपेक्षा अधिक वेगाने विस्तारली, किती टक्के अधिक? बघा, चीनच्या अर्थव्यवस्थेवर प्रश्न आलेला आहे. पेपर कधी झाला होता माहिती का? हा पेपर झाला होता फेब्रुवारी 2025 मध्ये. तुम्हाला 2024च्या पहिल्या 3 महिन्यात म्हणजे एका वर्षापूर्वीचा प्रश्न विचारला गेला. प्रश्न जागतिक अर्थव्यवस्थेवरचा आहे, लक्षात घ्या. 5.3% जास्त. आता हा प्रश्न तुम्हाला जसाच्या तसा येणार नाही, पण जागतिक अर्थव्यवस्था जी आहे, जगात काय चाललंय, आमच्या शेजारच्या देशांचं काय चाललंय, पाकिस्तानचं काय चाललंय, श्रीलंकेचं काय चाललंय, चीनचं काय चाललंय, आम्हाला थोडंसं लक्ष ठेवावं लागेल, ते यांना अपेक्षित आहे. 2011ची जनगणना आहे. महाराष्ट्रामध्ये 4 कोटी 94 लाख लोकांपैकी जे कामाच्या क्रियाकलापांमध्ये गुंतले होते त्या कामगारांपैकी त्यांच्या कामाचे वर्णन मुख्य काम 6 महिन्यापेक्षा अधिक काळासाठी रोजगार किंवा कमाई म्हणून करतात. बघा, 6 महिन्यापेक्षा अधिक काळासाठी रोजगार किती टक्के लोकांना भेटतो आहे? 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे ना आर्थिक पाहणी अहवालांमधले हे प्रश्न आहे, आत्ताच सांगतोय मी तुम्हाला. 88% लोक जे आहेत ते 6 महिन्यापेक्षा अधिक काम करणारे ते कामगार म्हणून आपण त्यांना ओळखतो. प्रश्न सोपे नाहीये, प्रश्न सोपे नाहीये. म्हणजे जेव्हा विद्यार्थी पेपर देऊन येतात ना तेव्हा त्यांना कळतं की अरे हे आपण किती डीपमध्ये अभ्यास करायला पाहिजे. हे चालू घडामोडीचे प्रश्न आहे खरं जर बघितलं तर. चालू घडामोडी आणि अर्थशास्त्र दोघांचं मिक्सिंग आहे. बघा कोणतं विधान योग्य आहे बघा बरं. पहिलं 11ची जनगणना, जनगणना 2011ची, हा चालू घडामोडीचा नाही हा प्रश्न, हा लोकसंख्येवरचा भूगोल आणि अर्थशास्त्राचा मिक्स प्रश्न आहे. बघा नंदुरबारमध्ये महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरता म्हणजे 64.38% एवढी साक्षरता होती. पहिलं, महाराष्ट्राचा साक्षरता दर 91च्या जनगणनेतील 64.9% वरून 11 मध्ये 82.3% पर्यंत वाढला. बघा साक्षरतेवर प्रश्न विचारला आहे, 11ची जनगणना तुम्हाला करूनच ठेवायची, काही विषय नाहीच आहे जोपर्यंत पुढची होत नाही तोपर्यंत. आता हा जो लिंगभेद होता, लिंग गुणोत्तर आपण ज्याला म्हणतोय, तो 24.3% वरून 2011 मध्ये 12.5% पर्यंत कमी झाला. म्हणजे लेवल हा प्रश्न नाही, MPSC राज्यसेवेला असे प्रश्न येतात राज्यसेवेला. म्हणजे तुम्हाला आपली क्वालिटी काय असली पाहिजे, आपला दर्जा काय असला पाहिजे. जर तुम्हाला पोस्ट काढायची असतील, तुम्हाला नोकरी लागायचं असेल तर तुमचा दर्जा हा असला पाहिजे. पहिलं, महाराष्ट्रात सर्वात कमी साक्षरता 64.38 नंदुरबारची, पहिलं विधान तर बरोबर आहे. दुसरं, साक्षरता दर हा 64.9 वरून 82.3% पर्यंत आला. यस, सध्या 82.3% आहे. आणि लिंगभेद हा 24.5% वरून एक 12.5% पर्यंत कमी झाला आहे. हे विधान सुद्धा बरोबर आहे. तुम्ही या नोट्स काढू शकता. हा प्रश्न म्हणजे रिपीट होऊ शकते याच्यातले काही मुद्दे. हा स्टेबल प्रश्न आहे, जोपर्यंत पुढची जनगणना होत नाही तोपर्यंत याला काही धोका नाहीये. महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टी प्रामुख्याने कोणत्या नैसर्गिक संसाधनासाठी ओळखली जाते? कोकण म्हटलं की काय? चुनखडी, तांदूळ, मीठ, लोह. कोकणात गेले जा, मस्त वाटतं. कोकण म्हटलं की मिठ, मिठागरे, नैसर्गिक साधन संपत्ती म्हणूया ना आपण याला. मिठागरे माहिती ना? मीठ कोकण सोडून दुसरीकडे कुठे भेटेल का हो? तांदूळ तरी बाहेरही भेटू शकतो, म्हणजे विदर्भातही आहे तांदूळाची लागवड. चुनखडी, हे लोह साठे हे तर विदर्भात जास्त आहे, कोकणाचा विशेष नाही. पहिलं हे आणि हे तर पहिलं कट होतं. काहींना तांदूळ वाटलं असेल पण नाही, तांदूळ आपल्याला इतर ठिकाणी सुद्धा विदर्भात वगैरे जिथे पाऊस जास्त पडतोय तिकडे तांदूळ आपल्याला दिसतो. पण मिठागरे फक्त समुद्र किनाऱ्यावरच येतील आणि ते कोकणात आहे महाराष्ट्राच्या बाबतीत तरी. ओके, पुढे जातोय. महाराष्ट्राचा कोकण समुद्र किनाऱ्यावर खालीलपैकी कोणतं शहर वसलेले? वा, हा प्रश्न सोपा आहे. आता कोकण म्हटलं की तुमचं कट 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 कटाकटी, Chhatrapati Sambhajinagar cut, Pune cut, Nagpur cut.
सोपा आहे, रत्नागिरी. बघा प्रश्न काय येत आहेत, कोकणावर 2 प्रश्न आले. 2024 अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू, हा प्रश्न आपण डिस्कस केला होता, कारण हे महत्वाचं आहे, माहीतच असलं पाहिजे ना. पहिल्या महिला कुलगुरू अलीगड विद्यापीठ म्हणजे मोठं विद्यापीठ आहे, चर्चा तर होणारच. कोण? निखत ताज, नईमा खातून गुलरेज, शगुफ्ता इम्तियाज, शाहिना तरन्नुम, नईमा खातून गुलरेज या पहिल्या महिला कुलगुरू. असं थोडं हटके काही घडलं असेल तर आम्हाला ते तर करूनच ठेवावं लागणार आहे, यात काही शंका नाहीये. पुढे जातोय मी. बघा हे प्रश्न तुम्हाला कळतायत का? मी जे शिकवतोय ते कळत असेल तर लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना स्पर्धा परीक्षा द्यायच्या नाही इथून पुढच्या सरळ सेवेच्या, त्यांनी ना जुनं सगळं सोडून द्या बघायचं आता, जुन्या प्रश्नपत्रिका वगैरे. हे 2025 मधले प्रश्न काय आले ना याच्यानुसार अभ्यास करायला शिका, तर तुम्ही टिकणार या स्पर्धेमध्ये. जे आहे ते सांगतोय मी तुम्हाला, याच्यानुसार अभ्यास करावा लागेल. 2024 फाईड उमेदवार बुद्धिबळ स्पर्धा कोणत्या शहरात? बघा Toronto, Chennai, New York, Moscow. FIDE बुद्धिबळाची स्पर्धा आहे. 8 नंबरचा प्रश्न कुठे झाली? टोरंटोला, कॅनडा. टोरंटी म्हटलेलं आहे, कॅनडा या ठिकाणी ही झाली. पुढे जातोय, भारत सरकारची कोणती योजना आहे दुय्यम आणि तृतीय काळजी रुग्णालयात दाखल होण्यासाठी प्रति कुटुंब 5 लाख रुपयापर्यंतचा आरोग्य विमा? बघा हे फार महत्वाची योजना आहे आणि चर्चेत आहे, हिचा नक्कीच तुम्ही हे वाचलेलं असावंच असं अपेक्षित आहे. काय म्हणजे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा, प्रधानमंत्री हे पंतप्रधान सुरक्षा विमा, आयुष्मान भारत, प्रधानमंत्री श्रमयोगी. आता 5 लाखापर्यंतच विमा संरक्षण म्हटलंय की नावातच काम झालंय, नावातच. पहिला मुद्दा बघा, हे श्रमयोगी तर येणारच नाही. आता कोणासाठी हे रुग्णालयात दाखल होणार आहे? हे जे रुग्णालयाशी संबंधित जेव्हा येतं का तेव्हा आहे ना आयुष्मानचा संबंध, आयुष्मान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, AB PMJAY, Ayushman Bharat लक्षात ठेवा या ठिकाणी. आणि ही योजना आपण चर्चा सुद्धा केलेली आहे आणि निश्चितपणे वारंवार न्यूजमध्ये वगैरे हे येत असतं. भारतीय संविधानामध्ये कोणत्या सुधारणेद्वारे मूलभूत कर्तव्य, बघा स्वर्णसिंह कमिटी, आणि कधी कधी ते वर्षे सुद्धा तुम्हाला माहित असावं. 10 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा बरं, 42वी घटनादुरुस्ती जी आहे ना तिच्याद्वारे मूलभूत कर्तव्यांचा समावेश संविधानामध्ये करण्यात आला, हे माहित असावं. कशाविरुद्ध लढण्यासाठी महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना करण्यात आली? सत्यशोधक समाज कोणाचा आहे? महात्मा ज्योतिबा फुले यांचा आहे. मला वाटतं 1773 मध्ये स्थापन केला होता. पण काय टार्गेट, काय उद्देश, काय? ब्रिटिश वसाहतवादी राजवटी विरुद्ध, धार्मिक कर्मठता आणि जातीच्या भेदभावाविरुद्ध, ग्रामीण भागामध्ये आधारभूत सुविधांचा विकास करायचा आहे, त्याचा अभाव होता म्हणून, तरुणांमध्ये बेरोजगारी होती म्हणून. बघा इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे.
11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता इथे सरळ जर बघितलं बघा, त्या काळात काही बेरोजगारीचा विषय किंवा मूलभूत सुविधा हे दोन तर पहिले कट होता. मग ब्रिटिश वसाहतवाद की राजवट, आता हे सत्यशोधक समाज आहे ना धार्मिक कर्मठता आणि जातीय भेदभावाच्या विरोधात लढण्यासाठी महात्मा फुलेंनी सुरू केला, हे लक्षात घ्या. पुढे जातोय मी. कृषी जनगणना महाराष्ट्रात राज्यातील कार्यरत मालकीचा सरासरी आकार कितका आहे? बघा कार्यरत मालकी म्हटलेलं आहे म्हणजे एक आता हा English मधून ना यांनी मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेला आहे, म्हणजे प्रत्येक व्यक्तीकडे किती जमीन येते भाव असं एक जनरल येते, त्याचा अर्थ तो होतोय. मग ते 1.34, 2.7, 3.12 कार्यरत मालकीचा सरासरी आकार म्हटलेला आहे. आता खरं म्हणजे हे तसंही नाहीये, कार्यरत मालकी सरासरी आकार म्हटलंय महाराष्ट्रामधली कृषी जनगणना त्यानुसार हेक्टरमध्ये दिलेला आहे. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ते 2.7 हेक्टर. आता हे प्रति व्यक्ती नाहीये, कुठेतरी प्रति कुटुंब असं त्यांना विचारायचं असेल कदाचित. लाल रक्तपेशींच्या सामान्य निर्मितीसाठी काय आवश्यक असते? बघा लाल रक्तपेशी आपण हिमोग्लोबिन वगैरे ऐकलेलं असतं, B12, B1, B2, B6 काय. 13 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, कशातून लाल रक्तपेशींची निर्मिती होते? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. बघा B1 जे आहे लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी आवश्यक B1 लक्षात ठेवावं लागेल. पुढे बेकिंग सोड्याचं रासायनिक नाव आहे. आता बेकिंग म्हणजे काय? बेकिंग म्हणजे खाण्याचा सोडा. बघा sodium bicarbonate, sodium carbonate, sodium carbonate असेल धुण्याचा, सोडियम बायकार्बोनेट असेल बेकिंग सोडा. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सोडियम बायकार्बोनेट त्याला आम्ही बेकिंग सोडा असं म्हणतो आहे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं हे आहे. बघा सोडियम बायकार्बोनेट आणि हे जे मागच्या याच्यात थोडंसं माझ्याकडून इथे गडबडीत झालं, B12 जीवनसत्व म्हणतो आम्ही. लाल रक्तपेशींची जी निर्मिती आहे त्यासाठी B12 जीवनसत्व कारणीभूत असतं आणि ते 1.34 हेक्टर आहे. हे प्रश्न आहे तो ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाचा आहे, पण आपला माहीत असावा. पुढे मी जातोय, पुढचा प्रश्न बघा काय म्हणतोय, कोणत्या वर्षामध्ये नगरपालिका प्रशासनातील अर्थसंकल्पीय सुधारणांवरील समितीची नियुक्ती करण्यात आली होती? समिती नगरपालिका प्रशासनातील अर्थसंकल्पीय सुधारणांसाठीची समिती बघा 1952, 63, 74, 85 कधी नेमल्या गेली ती समिती, असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. त्या समितीचं नाव काय होतं ते शोधावं लागेल. 1974ची ती समिती होती. पुढे स्वातंत्र्यपूर्वी भारतातील वेगळे मतदारसंघ ही अल्पसंख्याकांसाठी आत्मघातकी मागणी असल्याचं कोणी म्हटले? बघा वेगळे मतदारसंघ अल्पसंख्याकांसाठी घातक आहे असं कोण म्हणतं? डॉक्टर आंबेडकर, पंत, गांधी, सोमनाथ लाहिरी. इंटरेस्टिंग आहे, हे महत्वाचं आहे.
हे फसवणार आहे. आता आपल्याला काय, आपल्याला मुख्यत्वे मोठी मोठी नावं आवडतात किंवा आपण तसे अंदाजे उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला वाटलं डॉक्टर आंबेडकर असतील, पण नाही. महात्मा गांधी असतील, नाही. जी बी पंत, जी बी पंत यांनी म्हटलं होतं की हे वेगळे मतदारसंघ आत्मघातकी आहेत. राज्याच्या प्रशासकीय रचनेचं नेतृत्व कोण करतं? बघा, प्रशासकीय रचना, प्रशासनिक राज्याच्या पोलीस आयुक्त, जिल्हा प्रशासक, महापौर, मुख्य सचिव. राज्याचा पॉलिटिकल प्रमुख आपल्याला माहिती आहे मुख्यमंत्री आहे, पण प्रशासकीय प्रमुख कोण आहे? सगळे IAS लोक, IPS लोक, सगळ्यांचा बॉस कोण आहे? तो मुख्य सचिव आहे. कोण आहे? मुख्य सचिव आहे. लक्षात तुम्हाला ठेवावं लागेल. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्रातील शेतीसाठीच्या व्हिजन डॉक्युमेंट 2030 नुसार 2030 पर्यंत तृणधान्य उत्पादनामध्ये किती सुधारणा करण्याचं लक्ष आहे? 2030 पर्यंत, हे इंटरेस्टिंग आहे. व्हिजन डॉक्युमेंट 2030 महाराष्ट्र, आम्ही कधी वाचतो का हे? आम्हाला वाचावं लागेल. हे इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. या ठिकाणी 1650 किलोग्रॅम पर हेक्टरी एवढं आम्हाला तृणधान्य उत्पादन सुधारायचं आहे. बघा, 1650 किलोग्रॅम पर हेक्टरी. पुढे 1857चा उठाव आहे, सुरुवात झाली. महाराष्ट्रातील खानदेश प्रदेशातील भिल्ल समाजाकडून सिंधवा घाटाच्या खनिजाची लूट कोणत्या तारखेला झाली? प्रश्न बघा, प्रश्न काय विचारले जात आहेत ते बघा. पारंपरिकपणे अभ्यास करून जमणार नाहीये हे आत्ताच मी सांगतो तुम्हाला. तारखा विचारल्या जातात, लूट केल्याची तारीख विचारली आहे. 17 नोव्हेंबर 1857 ही ती तारीख होती. तुम्हाला 1857चा उठाव जो आहे यावर जरा चांगला, आणि ते खानदेशमध्ये झाला, धुळे वगैरे त्यावर प्रश्न आलेले आपण बघतोय सातत्याने. मध्ययुगीन भारतातील सराफांच्या भूमिकाबाबत खालील कोणतं विधान सत्य आहे? बघा, सराफांची भूमिका, सराफ हे प्रामुख्याने लष्करी सेवेत गुंतलेले होते. मध्ययुगीन भारतातील आर्थिक घडामोडीमध्ये त्यांचा कोणताही सहभाग नव्हता. बघा, सराफ हा शब्द अर्थव्यवस्थेमध्ये विशेषतः मुद्रा कर्ज आणि चलन विनिमयामध्ये महत्वाची भूमिका बजावणारे मनी चेंजर्स, बँक व्यवसाय आणि फायनान्सर यांना सूचित करतो. सराफ म्हणजे काय? सराफ म्हणजे फक्त नाणी पाडणी, नाण्याच्या परिचालनामध्ये गुंतलेले होते. कर्ज देणं, कर वसूल करणं यामध्ये ते नव्हते. सराफ हे मुघल प्रशासकीय व्यवस्थेचा भाग होते. ते आर्थिक व्यवहारात कोणत्याही सहभागाशिवाय कर वसूल करायचे. सराफ कशाला म्हणतो आम्ही? हा शब्द महत्वाचा आहे. आम्हाला अशोक सराफ माहिती आहे, पण सराफ मुळात कोण होते? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सराफ अर्थव्यवस्थेमध्ये हे जे मुद्रा कर्ज म्हणतोय आपण किंवा चलन विनिमय म्हणतोय याच्यामध्ये भूमिका बजावणारे मनी चेंजर्स, बँक व्यवसायी, फायनान्सर यांना सूचित करणारा हा शब्द आहे. म्हणजे थोडासा आर्थिक क्रियाकलापामध्ये सहभागी असणारे हे सराफ आहे. कळतंय ना काय विचारलं जातंय ते कळालं की मग काम तुमचं सोपं होत जाणार आहे. abhyas katta ॲप तुमच्या समोर आहे. सरळ सेवेची एक स्पेशल बॅच आपण आणली आता, TCS batch म्हटलोय आपण त्याला. म्हणजे आगामी 2-4 परीक्षा जर तुम्हाला एकत्र द्यायची आहे ना, तुम्ही सरळ सेवेची बॅच जॉईन करू शकता. लेखा कोशागारची नवीन बॅच आहे, तलाठीची सेपरेट बॅच आहे, आरोग्य सेवक, ग्रामसेवक, वनसेवक, TIT त्याच्या सुद्धा बॅचेस आहेत abhyas katta ऍप्लिकेशनवर. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.